बघा अजून प्यांगळून गेला, आत्ता खाली उतरला गाडीच्या, पुन्हा झोपी गेला अजून. नको त्रास करून घेऊ रे पाटील, नको त्रास करून घेऊ. काळजी घे भाऊ स्वतःची, मी सांगितलं तेवढं कर. हा बोला का मरून देईन माझ्या मातीला, हे असलं काय, याला काय अर्थ आहे का याला काय?
सोडायला
तर मित्रांनो एक मित्र आलाय माझा आणि गाडीमध्ये झोपलाय, खूप परेशान झालाय तो. हे बघा लय तब्येत खालावली त्याची, असं एकदम गळून गेला, पेंगळून गेलाय. ए सर जेवण करायचं का? ए पोरा बघा मी लवकर आलो आणि मला फोन पण नाही केला हिने येणारे म्हणून. ए पोरा उठ ना, ए काय झालंय, दवाखान्यात जायचं काय?
जाऊन आलो रे.
बघ किती प्यांगळून, कशामुळे आला तो इथं? कारण की मी इथं आहे, राहतोय, मित्र आहे म्हणून आला इथं, नाहीतर पडला असता रस्त्यावर कुठेतरी. हा अरे त्यासाठी मित्र पाहिजेत माझ्यासारखे, जीवाला जीव देणारे. हा नुसतं टोमणे मारा लागत नसते नसते. चल बरं दवाखान्यात जाऊ, चल.
जाऊन आलो रे.
काय झालंय,
पोट राही ना गेलं सोनं.
काय झालंय, काय झालंय, काय झालंय? पोट दुखत आहे का? कशाने दुखायला लागले?
आता मी डॉक्टर असतो तर नसतं का सांगितलं?
सोनोग्राफी केली का?
केले.
किती महिने सांगितलेत?
14 महिने.
म्हणजे सोनोग्राफी मध्ये किती महिने झाले दुखतंय हे डॉक्टरने सांगितलं असं म्हणायचं आहे. हा
बरं फोन देतो का?
सांग ना किती महिने झाले?
फोन लाव दे रे, घरी फोन लाव मला.
बरं जेवण काय करायचं हे काय?
बंद काय नको मला.
तर बघा मित्रांनो कसा झोपलाय, लय लांबून आलाय. राहायला कुठे तू?
वाले.
पहिला वल्ल्याकरवाडीत राहिला होता, आता गेला देहूला तिकडं मारायला. काय गरज होती एवढा लांब जायचं राहायला? आपलं राहायचं इथं, सगळे मित्र कंपनी येतात, त्यांना सोडून राहायला नसतं राहायला लागत. एवढा लांब कोण येणार तुझ्याकड? आहे का कोणी शेजारी पाजारी? हा हा मग
नको, कोण येऊ नको. दे फोन, दे फोन, फोन दे ना, फोन करत मला.
सलाईन फिलाईन लावू द्या करते. चल
फोन दे ना. तुझं इथं येतोय मरणाचं नाही गेलं तुझं काय काय किंमत येत.
तुला मी गेल्याच हप्त्यात सांगितलंय.
बरं माझा रिचार्ज.
हा बघ तुला सांगतो मी, अंडे मटन चिकन वजडी फिजडी पाय हे हान, मटणाचं सूप हान, उगा दवाखान्यात पैसे घालू नको नुसते. काय हे खात नाही मी ते खात नाही, तसलं नसतं जमा लागत.
अरे दवाखान्यात पैसे घालण्यापेक्षा घालले तर मटण दुकानावर पैसे खाना जरा. अरे लय चांगलं असतं पाटील खाल्लेलं ते, तरी बरं होतंय ते, पोटातले आजार बरे होते ना त्यांनी. दवाखान्यात वगैरे सोनोग्राफी करून हे वगैरे उपयोग नाही रे काही, तुला सांगतो मी आत्ताच. तुला राग येत असेल मी बोललेला, आला तर आला राग, काय प्रॉब्लेम नाहीये. विनाकारण पैसे, अरे पोट असा हात लावले की डॉक्टर हजार हजार रुपये, किती रुपये गेले तुझे आता?
600 रुपये, 600 रुपये.
हा 600 रुपये गेले. अरे 2 किलो 1 किलो मटण आलं असताना 600 मध्ये एक मुंडे आले असते, 4 पाय आले असते.
बरं
सांगतो मी तुला, ऐकतो पाटील. हे म्हणून मी हे मी ते मी खात नाही, आमच्या घरात कोणी खात नाही, ते सोडून दे. तुला मी अजून सांगतोय, एक दिवस ट्राय कर, संध्याकाळी पाय उकडून खा, नाही फरक पडला ना तुम्हाला सांगतो. अरे माझ्या पोटात दुखत होतं, खोटं सांगत, तोंडात असं घास खावटत नव्हता मला. एक जणांनी सांगितलं काय ना कर करून म्हणले हे असं असं आहे आणि असं असं करा. तर खोटं संध्याकाळी 4 पाय आणले होते, 200 रुपये 4 पाय आणले होते, 200. सूप आणि फिप एक तास खात बसलो होतो. बायको म्हणली 1 तास झालं म्हणलं तुम्ही खातात. ऐक मी उगा पळ नको लगेच, तुला चांगलं सांगते मी, तुला उगा वाईट नाही बोलत तुला मी सांगतो मी.
काय तू काय येतोय? तू चल मला सोडून ये गाडी राहू दे माझी.
पाटील तुला सांगतो मी, मंदिर सांगतो मी, तुला जवळचा माणूस आहे म्हणून तुला सांगतो मी. अरे पाटील डॉक्टर स्वतः म्हणतो सूप प्याव, तुमच्या पोटात दुखत असेल तर वजडे खा, कंबर दुखत असेल तर पाय खा, बोकडाचे पाय, त्यामध्ये एवढं हे असतं, विटॅमिन असतात, हे असतात. ते तुमच्या गोळ्या औषधं का करतो ते केमिकल खाऊन खाऊन? खरं खोटं नाही म्हणतो सांगतो, मला लय राग येतो बघ.
ते फोन बंद कर ना ऐकायला.
नाही मग हे सगळं टाकतोच आता बघतो. मित्रांनो हा नुसता दवाखान्यात पैसे घालतो, कंबर दुखते, पोट दुखतं, खोटं सांगत ह्याचं पोट दुखणार आम्ही नाही ना म्हणतात. आता आम्ही बघा, मला इथं 10 वर्ष झालं वाडीत येऊन, तर कमीत कमी आम्हाला 8-9 वर्ष झालं आमची मैत्री, तर तेव्हापासून त्याचा पोटात दुखतंय, प्रॉब्लेम पोटात झाला. पण पोटातला आजार असा आहे ना हा की डॉक्टरला पण माहित नसतं काय प्रॉब्लेम झालाय पोटात. एवढा मोठ्या आपल्या 3.5 किलोमीटर नळ्या असतात, आत कुठली नळी दुखती, कुठं नळी दुखती हे डॉक्टरला पण कळत नाही. त्यामुळे तुला सांगतो. आणि हा आहे शाकाहारी, ह्याला मी 10 वेळेस सांगितलंय की मटणाचं सूप पी, तुला मटण नसेल खावट तर नुसतं मटणाचं पिवळं सूप पी, काही काही प्रॉब्लेम होणार नाही. लोक मुंड्या हाणतात, पाया हाणतात, वजडे हाणतात, रक्ती हाणतात, रक्ती वडा करून खातेत.
बरं माझा रिचार्ज कर बरं.
नाही पैसे पैसे चल तुला मटण घेऊन देतो मी खायला 1 किलो.
नको सर, मग जाऊ दे मला, जाऊ दे, मरू दे, मग माझ्या मातेला येतो.
नाही नाही असलं नसतं बोलायला लागत, मरून देईन माझ्या मातीला, हे असलं काय, याला काय अर्थ आहे का याला काय?
सोडायला चल म्हणलं तरी येईना, सोडायला चल म्हणलं तरी येईना.
हा कुठं सोडवलं?
देवगाव.
देवगावला सोडवलं. इथे इथे राहायला ये वाडीमध्ये. गेला एवढं लांब मरायला का म्हणून धामाचं शेजारी आणि पाजारी तिथं काय धूळ काढत जाऊन बसला नसतं तिथं. तुला सांगितलं ते कर पाटील, तू एक महिना कर ना, फरक पडला ना यार. सुहास ना नोन आला ना सुहास. सांगा मित्रांनो, तुम्ही तरी सांगा याला. उगा दवाखान्यात नुसते पैसे घालून उपयोग नाही.
काय बंद करते इथं, मी मारायला लागलो त्याचं काय नाही तुला ऐकायला आणि व्हिडिओ बनवायला लागलाय तू.
अरे तू असा व्हायला म्हणून तुला मी चांगलं सांगतोय, वाईट सांगत नाही मी, मित्र म्हणून सांगतोय चांगलं. की किती गेले सोनोग्राफी करायला गेलतास तू? किती गेले? 1200 रुपये गेले. तर त्या 1200 मध्ये किती लेकरांनी किती खाल्लं असतं घरामध्ये आणून? खाल्लं असतं का नसतं?
पोटात दुखतंय माझ्या सर, जाऊ दे मला पटकन.
अरे पोटात दुखतंय म्हणून तुला सांगतोय मी, तू हे कर, महिनाभर कर, फरक पडन.
7.5 बरं करतो सर.
कवा करतो?
हा उद्यापासून.
त्याशिवाय पर्याय नाही पडत तुला सांगतो मी आताच. नुसतं कोण पिणून नाही रे उपयोग.
हाय तर बरं करावं लागेल ना आता.
अरे आहे ते बरं, तू सुरू कर, आहार सुरू कर.
चल, उद्या वजडी घेऊन ये, पैसे देतो.
हे असं प्यांगळून जातेत. आणि मी सांगितलं तेवढं कर.
बाटली नाही.
येऊ का सोडायला? बघ अजून प्यांगळून गेला, आत्ता खाली उतरला गाडीच्या, पुन्हा झोपी गेला अजून. नको त्रास करून घेऊ रे पाटील, नको त्रास करून घेऊ.
तू तुझी व्हिडिओ बंद कर, रिचार्ज कर, मला जाऊ दे.
नाही करणार मी पण.
काय मला सोडायला येत नाही.
तुला सोडायला येतो ना मी. 200 याचे 200 400 रुपये दे, 500 रुपये होते.
बर.
उगा म्हणतोय देव, गाडी आहे त्याकडे, गाडीवर जाणार तो. सांग नंबर.
9604286416.
काय नंबर आहे?
9604286416.
9604
286416.
28 64 16.
6416. हॅलो.
किती रिचार्ज करायचं?
195.
100
55.
किती महिना चालते ते?
एक फक्त कॉलिंग.
आउटगोईंग.
इनकमिंग कॉलिंग दोन्ही चालू. हम्म.
नको प्यांगळून जाऊ रे, नको प्यांगळून जाऊ. काहीतरी कर, उपाय कर, मी सांगतो तेवढं कर. नको दवाखान्यात पैसे घालू. झालं बघ. आता मला पैसे गावात देणार वापस.
देतो का, देतो तुला पैसे.
आता हे धरून किती झाले? 2500 रुपये झाले.
हम्म.
काळजी घे भाऊ स्वतःची, मी सांगितलं तेवढं कर. हा, उगा दवाखान्यात पैसे घाल नको नुसते.
तुझ्याकडे मला तुझ्याकडेच खायला यावं लागेल तुझ्याकडे.
हा, कवा पण एनी टाइम, फक्त घेताना येताना घेऊन यायचं. हा, काळजी घे. आलं आलं गेला बिचारा, खूप परेशान झाला. 8-9 वर्ष झाला त्याचा त्रास आहे त्याला, पण ते का काळजी घ्या नाही. दवाखान्यात नुसते पैसे घालवते. काय उपाय असेल तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. बाय.